पालकमंत्री दादा भुसे यांच्याबाबत वृत्तपत्रातून बदनामी केल्याप्रकरणी खासदार संजय राऊत यांच्यावर खटला दाखल करण्यात आला आहे. या खटल्याची सुनावणी मालेगाव कोर्टात सुरू असून खासदार राऊत यांचे वकील एम व्ही काळे यांनी याबाबतच्या सुनावणीसाठी नाशिक जिल्हा कोर्टात धाव घेतली आहे. त्यामुळे जिल्हा कोर्टाचं कामकाज पूर्ण होईपर्यंत तुर्तास मालेगाव कोर्टात सुनावणी होणार नसल्यानं खासदार राऊत यांना दिलासा मिळाला. दरम्यान येत्या सहा मार्च रोजी नाशिक जिल्हा कोर्टात या खटल्याबाबत पुढील सुनावणी होणार असल्याची माहिती न्यायालयातर्फे देण्यात आली. मालेगाव कोर्टात संजय राऊत यांच्याविरोधात गिरणा साखर कारखाना शेअर्स घोटाळा प्रकरणी बदनामीकारक बातमी प्रसिद्ध केल्याच्या आरोपाखाली मंत्री दादा भुसे यांनी फौजदारी खटला दाखल केला. याबाबत आज मालेगाव कोर्टात सुनावणी झाली. याप्रसंगी राऊत गैरहजर असून त्यांचे वकील एम व्ही काळे यांनी मालेगाव जिल्हा कोर्टाचे न्यायाधीश बहालकर यांच्या कोर्टात रिव्हिजन दाखल केलाय. खालच्या कोर्टानं दिलेला निर्णय हा वरच्या कोर्टात चॅलेंज केला. जिल्हा न्यायालयानं खालच्या कोर्टाला दिलेल्या या निर्णयाला सहा तारखेपर्यंत स्थगिती देण्यात आली. मालेगाव कोर्टातील सुनावणी ही अठ्ठावीस मार्चला होईल, तर नाशिक जिल्हा कोर्टाची सुनावणी ही सहा मार्च रोजी होणार आहे. असं असलं तरी जिल्हा न्यायालयाचं कामकाज जोपर्यंत संपत नाही तोपर्यंत खालच्या कोर्टाचं कामकाज हे चालणार नाही, अशी माहिती मंत्री दादा भुसे यांचे वकील ॲडव्होकेट एस बी अक्कर यांनी दिली आहे.
संजय राऊत यांच्या विरुद्ध दाखल असलेल्या फौजदारी खटल्याच्या कामी आज संधू साहेब यांच्या कोर्टात तारीख होती, परंतु राऊत साहेबांचे राऊत साहेबांचे जे वकील आहेत काळे साहेब यांनी मागच्या आठवड्यात मालेगावातील जिल्हा न्यायाधीश सो बहाळकर साहेब यांच्या कोर्टात रिव्हिजन दाखल केलं होतं. जी ऑर्डर झाली राऊत साहेबांच्या विरुद्ध ती त्यांनी चॅलेंज केली जिल्हा न्यायालयामध्ये आणि जिल्हा न्यायालयाने सहा मार्चपर्यंत संधू साहेबांची ऑर्डर स्टे केलेली आहे. त्यामुळे सहा मार्चपर्यंत संधू साहेबांच्या कोर्टात कामकाज थांबवलेलं आहे. सहा मार्चला जिल्हा न्यायाधीश बहाळकर साहेब यांच्या कोर्टात संधू साहेबांनी इश्यू प्रोसेसची केलेली ऑर्डर योग्य का अयोग्य या विषयावर आर्ग्युमेंट होईल आणि त्या दिवशी त्याचा निकाल लागेल सहा मार्चला. आणि सहा मार्चला जो निकाल लागणार आहे त्याच्या पुढं केसची कारवाई चालणार की नाही चालणार याचं भविष्य ठरणार. मार्च अशी तारीख देण्यात आलेली संधू साहेबांच्या कोर्टामध्ये आणि जिल्हा न्यायालयामध्ये सहा मार्च तारीख आहे. आता जो पण जिल्हा न्यायालयाचं कामकाज संपत नाही तो पण संधू साहेबांच्या कोर्टात कामकाज थांबणार आहे.
News bureau, Kasmade update, Malegaon.